तुमचं नाव सांगा.
माझं नाव जय रातोडकर.
आणि आपल्या बैलाचं नाव, बैल मालकाचं नाव?
सुंदर. बैल मालक पंकज आणि प्रतीक रातोडकर.
हो. तर तुम्ही कधीपासून जोडी नंबर 1 खायला घालताय बैलाला?
वर्ष झालं असेल.
वर्ष झाला. काय फरक दिसला तुम्हाला?
खूप छान फरक दिसला.
तरी पण कशा कशामध्ये बदल काय?
रनिंगमध्ये बदल झाली बैलाच्या, फिनिशिंगमध्ये बदल झाली, हाईटमध्ये पण थोडं बदल वाटतं आहे आम्हाला.
हां,
पण पहिल्यापेक्षा बैल चांगलं दिसतं.
ओके. गतीमध्ये काय फरक दिसला तुम्हाला?
गतीमध्ये भरपूर फरक दिसला.
हां, आता तरी किती नंबरमध्ये बैल पळतो?
आता बैल क्वार्टरच्या आसपास बैल धावतो.
ओके. तरी आधी काय बैलात कमी होती आणि जोडी नंबर 1 मुळे काय भरून निघालं त्यातली कमतरता?
आधी बैलाच्या ते पाहिजे असं करंट नाही यायचा, खाना टाकून पण असा वेगवान धावायचा नाही, पण आता खूप फरक दिसायला लागला बैलाच्यात.
हां हां, ओके. भूक वाढली का? भूक वाढीत काय फरक?
भूक वाढीत पण आहे, चांगलं आहे, चांगलं खातो बैल.
ओके. अजून काय सांगाल तुम्ही जोडी नंबर 1 बद्दल?
काय नाही, जोडी नंबर वापरा, मस्त छान आहे. रिझल्ट एक नंबर, 100% रिझल्ट आहे.
ओके, धन्यवाद.